जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या tikkar marathi या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, Marathi Vyakaran 100 डेज चॅलेंज आपलं चालू आहे. ठीक आहे, तर आजचा आपला 55 नंबरचा दिवस आहे. 54 दिवस आपण एकमेकांसोबत आहोत आणि याच्यामध्ये खूप सारा अभ्यास आपला झालेला आहे, बरोबर. पण नुकतेच 4-5 दिवस झालेले आहे की आपण टॉपिक वाईज PYQ चालू केलेला आहे. 2017 ते 2021 पर्यंत आपण टॉपिक वाईज PYQ इथे घेत आहोत. ठीक आहे, तर आजचा आपला टॉपिक तुमच्या समोर आहे तो म्हणजे शब्दांच्या जाती. ह्याच्यावर 3 ते 4 प्रश्न एकाच पेपरमध्ये विचारले जातात, त्यामुळे हा टॉपिक अभ्यासणं तितकंच गरजेचं आहे जितकं संधी टॉपिक अभ्यासणं आहे. ठीक आहे, त्यामुळे महत्वाचा टॉपिक आहे, प्रत्येकाने व्यवस्थित लेक्चर करायचे आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायचे. सगळ्यांना गुड आफ्टरनून. पटकन 55 नंबरचं सेशन आहे आपलं, 100 डेज चॅलेंज आहे आपलं. जवळजवळ 100 दिवसांच्या जवळजवळ आपण पोहोचतोय आणि तेवढाच आपला अभ्यासही परफेक्ट होतोय. ठीक आहे, चला पटापट सगळ्यांना गुड आफ्टरनून. ओके, जाऊयात आपण आपल्या पहिल्या प्रश्नाकडे मग. चला, पहिला प्रश्न बघण्याच्या आधी tikkar मराठीचा रिझल्ट आहे 260 प्लस विद्यार्थी मित्रांचा. यावर्षी नक्की त्याच्यापेक्षा जास्त चांगल्या पटीने रिझल्ट लागेल. याच्यामध्ये तुम्हाला जर तुमचं नाव यावं असं वाटत असेल तर tikkar marathi कनेक्टेड राहा आणि व्यवस्थित मार्गदर्शन घ्या. चला, आजच्या लेक्चरचा आपला पहिला प्रश्न आहे. बघा प्रश्न कशा पद्धतीने आहे, काय आहे प्रश्न बरं. तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो. कुंभकर्ण शब्दाला अधोरेखित केलेला आहे, तर या शब्दाची जात आपल्याला इथे ओळखायची आहे. काय ओळखायचं इथे? कुंभकर्ण हा शब्द कोणत्या जातीत वापरलेला आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. हा प्रश्न विचारला होता नाशिक ग्रामीण police bharti 2018चा प्रश्न आहे. 17 ते 21 पर्यंत प्रश्न आपण बघतोय. ठीक आहे, नाशिक ग्रामीण police bharti 2018चा हा प्रश्न आहे. भाववाचक नाम, सामान्य नाम, सर्वनाम, विशेषण. काय आहे आपला हा?
कुंभकर्ण हे विशेष नाम आहे, पण च शब्द लावला त्याच्यामुळे ते काय झालेलं आहे आपलं सामान्य नाम म्हणून ग्रुप गट समूहाचं. कुंभकर्णासारखे अनेक म्हणजे त्याच्यासारखे झोपणारे बरेच व्यक्ती आहेत, बरोबर. म्हणजे ते काय झालं इथे सामान्य नाम म्हणून वापरलं गेलं, त्याच्यामुळे आपला पर्याय कोणता योग्य आहे? पर्याय दुसरा योग्य. हे जे काही सेशन आपलं चालू झालेलं आहे प्रत्येकाने शेअर करायचे व्यवस्थित, जेणेकरून तुमच्या मित्रांनाही त्याचा तितकाच फायदा झाला पाहिजे जितका तुम्हाला होतोय. No partiality here. आमचे वडील म्हणजे जमदग्नी आहेत, तर या वाक्यातील जमदग्नी हा शब्द कशाचं काम करतोय? हा प्रश्न विचारला होता पालघर police bharti 2017 ला. ठीक आहे, बघा विशेष नाम, शब्दयोगी अव्यय, भाववाचक नाम आणि सामान्य नाम. शब्दांच्या जातीमध्ये जमदग्नी हा शब्द कशाचं काम करतोय बरं? जमदग्नी कोणत्या मुलीचं नाव आहे, मुलाचं नाव आहे का? नाही. जमदग्नी म्हणजे अतिशय रागीट व्यक्ती, ही एक भावना आहे ना रागीटपणाची, बरोबर. मग हे कशामध्ये येतं? आपल्या भाववाचक नामामध्ये येतं. पर्याय तिसरा योग्य. श्रीमंती, शांतता, सौंदर्य, शहर या चार शब्दांतील सामान्य नाम असलेला शब्द आपल्याला चार मधून ओळखायचा आहे. ठीक आहे, हा प्रश्न विचारला होता वाशिम police bharti 2017चा. श्रीमंती, शांतता, सौंदर्य आणि शहर याच्यात सामान्य नाम कोण आहे? शांतता, श्रीमंती, शहर की सौंदर्य? शांत या विशेषणापासून शांतता तयार झालं, श्रीमंत पासून श्रीमंती आणि सुंदर पासून सौंदर्य, म्हणजे हे तीन काय आहेत? हे तिन्ही आपले भाववाचक नाम आहेत. फक्त शहर, कोणतं शहर आहे हे आपल्याला समजत नाही, शहराचं नाव दिलेलं नाहीये, त्याच्यामध्ये बरेच शहर येतात, त्याच्यामुळे ग्रुप गट समूहाचा बोध होतो. समूहाला दिलेलं नाव जे असतं त्याला सामान्य नाम म्हणून आपण ओळखतो. त्याच्यामुळे पर्याय कोणता योग्य आहे इथे? पर्याय तिसरा योग्य. ज्यांना ज्यांना सेशन आवडते त्यांनी सेशनला लाईक करायचे आणि शेअर करायचे पुढे. चला पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी हे जे काही 55 नंबरचं सेशन आहे आपण पहिल्या दिवसापासून स्टार्ट केलंय, 100 डेजचं आहे आपलं चॅलेंज, बरोबर. तर यासाठी तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत आपला चॅनल शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब करायचे तुम्ही सुद्धा, ज्यांनी केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब त्यांनी. खालीलपैकी भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. भाववाचक नाम कोणता आहे हा प्रश्न विचारला होता बुलढाणा police bharti 2018 ला. खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. गरीब, श्रीमंत, गरिबी आणि गंभीर. ठीक आहे, गरीब व्यक्ती आपण म्हणतो, गरीब, श्रीमंत आणि गंभीर परिस्थिती. गंभीर सुद्धा काय आहे? विशेषण आहे. श्रीमंत माणूस, श्रीमंत सुद्धा विशेषण आहे. गरीब मुलगा, ज्यांच्याकडे आपली ठोकळा बुक जे ई बुक आहे ते घ्यायची सुद्धा परिस्थिती नाहीये, ते आहे आपल्या विशेषणामध्ये. ठीक आहे, फक्त कितीला रे आता 199 ला आहे, तरी सुद्धा बरेच विद्यार्थी घेत नाहीयेत.
750 पानांचं, गरीब व्यक्ती. ठीक आहे, पैशाचा इकडे तिकडे उधळपट्टी करतो पण अभ्यासाच्या बाबतीत मात्र आपण खूप गरीब आहोत असं दाखवतो. ठीक आहे, हरकत नाही. चला, गरीब पासून ई प्रत्यय लागून काय बनलेलं आहे? गरिबी हे भाववाचक नाम बनलेलं आहे. पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न, आम्ही या सर्वनामाचा प्रकार ओळखा. आम्ही हे सर्वनाम कशामध्ये येतं? हा प्रश्न विचारला होता अहमदनगर police bharti 2018. आत्मवाचक, दर्शक, प्रश्नार्थक आणि पुरुषवाचक. आम्ही कशामध्ये येतं? आम्ही गावाला जाणार. काय आहे रे? स्वतःच्या नावाऐवजी वापरलेला शब्द आहे, म्हणजे आम्ही हा शब्द कशामध्ये येतो? आम्ही हा शब्द प्रथम पुरुषवाचक सर्वनामामध्ये येतो. प्रथम पुरुषवाचक कोणाचा प्रकार आहे? तर पुरुषवाचक सर्वनामाचा प्रकार आहे. पर्याय चौथा योग्य. जे आताच नुकतेच सेशनला जॉईन झालेले असतील, आवडते सेशन तर लाईक करून घ्यायचंय. ठीक आहे. खालीलपैकी दर्शक सर्वनाम ओळखा. हा प्रश्न विचारला होता पुणे ग्रामीण police bharti 2017. दर्शक सर्वनाम कोण, आपण, ते आणि काय. ठीक आहे. आता दर्शक सर्वनाम कोणते कोणते आहेत? तर दर्शक म्हणजे दाखविणे. ठीक आहे. जवळची वस्तू दाखवण्यासाठी काय वापरतो आणि दूरची वस्तू दाखवण्यासाठी कोणती सर्वनाम वापरतो? जवळची वस्तू म्हटलं तर हा, ही, हे आणि ह्या. पण जर दूरची वस्तू दाखवायची असेल तर कोणते सर्वनाम वापरतो? तो, ती, ते आणि त्या. हे काय आहेत? दर्शक सर्वनाम आहेत. ठीक आहे. मग याच्यामध्ये कोणतं दिलेलं आहे आपल्याला? ते दिलेलं आहे. पर्याय तिसरा योग्य. सोपा आहे एकदम लक्षात ठेवायला. ठीक आहे. खालील अधोरेखित शब्दाचा विशेषणाचा प्रकार ओळखा. म्हाताऱ्या हा जो काही शब्द आहे कोणत्या विशेषणामध्ये येतं? विशेषणांचे प्रकार चार पर्यायामध्ये दिलेले आहेत. हा प्रश्न विचारला होता तुम्हाला पालघर police bharti 2017 ला. नुकतेच प्रश्न घेतोय आज, खूप आधीचे नाही घेत, 2016, 2011, 2012, 2010, 13, 14 असे नाही घेते आपण, कारण आधीचे 4 वर्षाचे PYQ जास्त महत्वाचे असतात. ठीक आहे, तर तेच आपण इथे घेतोय. म्हाताऱ्या हा जो शब्द आहे कोणत्या विशेषणामध्ये येतो? गुण विशेषण, सार्वजनिक विशेषण, संख्या विशेषण की यापैकी एकही नाही? तर म्हातारा हे काय आहे रे?
विशेषण आहे, पण गुणांबाबत माहिती सांगितली आहे म्हणून हे कशामध्ये आलं? आपल्या गुण विशेषणामध्ये आलं. पर्याय पहिला योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी सगळे विद्यार्थी मित्र ज्याच्या आतुरतेने वाट पाहत होते की टिक्कर मराठीचं बुक आम्हाला हवंय, तर त्यासाठीच एक्झामच्या आधी आपला टिक्कर मराठीचा स्पेशल असा ठोकळा आपण घेऊन आलेलो आहोत. ठीक आहे, स्टार्टिंगला जेव्हा आपण 19 फेब्रुवारीला जेव्हा ठोकळा आणला ऑनलाईन <clears throat> तेव्हा याची फी फक्त 49 होती. तेव्हा ज्यांनी घेतली सुवर्ण संधी साधलेली आहे. ज्यांनी नाही घेतला ठोकळा त्यांना लवकर नाही कळालं. ज्या विद्यार्थ्यांपर्यंत उशिरा हे पोहोचले तर त्यांच्यासाठी आता 199 साठी उपलब्ध आहे ठोकळा. तर ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी एकदा ऑफिस नंबरवर कॉल करा. टिक्कर मराठीच्या ठोकळ्यामध्ये 10,000 प्लस प्रश्न टॉपिक वाईज आहेत. <clears throat> सगळे प्रश्न सगळे विषय आहेत, टॉपिक वाईज आहेत. कसं ठोकळ्याचं बुक आहे तुम्हाला मी PDF दाखवलेली आहे 19 फेब्रुवारीच्या लेक्चरमध्ये, एकदा बघून घ्या ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी. आणि खूप महत्वाचं आहे, टॉपिक कंप्लीट झाल्याच्या नंतर त्याचे टॉपिकचे आन्सर की असते, प्रश्न जेवढे निघतील तेवढे सगळे टॉपिक वाईज प्रश्न आपण त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. अति महत्वाचं, असे फीचर्स कोणाच्याच बुकमध्ये नसतील तसे आपल्या बुकमध्ये आहेत, त्यामुळे एकदा बघून घ्या. ऑनलाईन आपल्याच ऍपमध्ये उपलब्ध आहे. मला चंद्र दिसतो यातील दिसतो या क्रियापदाचा प्रकार ओळखा, हा प्रश्न विचारला होता चंद्रपूर police bharti 2018 ला. सकर्मक, अकर्मक, उभयविध, द्विकर्मक. कसं आहे हे? मला चंद्र दिसतो. दिसणारा कोण? तर दिसणारा झाला चंद्र, चंद्र झाला कर्ता, दिसला तो काय? चंद्रच. वाक्यात कर्म नाही आहे का? कर्म, कर्माला जरी प्रश्न विचारला तरी आपल्याला कर्ताच भेटतोय, कर्म नाहीये, म्हणून हे वाक्य काय झालं आपलं? कर्म नाही म्हणून अकर्मक झालं. पर्याय दुसरा योग्य. हे सगळं लिहिलेलं आपल्या ऍपमध्ये फ्री PDF म्हणून तुम्हाला भेटतंय, तर याचा फायदा करून घ्या. ज्यांना लाईव्ह बघणं शक्य नाही त्यांनी या PDF तरी एकदा ऍपमध्ये जाऊन चेक करत राहा रोजच्या रोज. मी गावाला जात आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार तुम्हाला ओळखायचा आहे. हा प्रश्न विचारला होता जळगाव police bharti 2018चा प्रश्न आहे. प्रयोजक क्रियापद, अकर्मक क्रियापद, संकेतार्थी क्रियापद आणि संयुक्त क्रियापद. मी गावाला जात आहे क्रियापदाचा प्रकार कशामध्ये येईल हे? मी गावाला जात आहे. धातू साधित, धातू झाला जा, त झाला प्रत्यय, प्रत्यय म्हणजे साधित, धातू साधित आहे. हे काय आहे? क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी मदत म्हणून आले, म्हणून याला आपण म्हणतो सहाय्यक क्रियापद. धातू साधित प्लस सहाय्यक क्रियापद is equal to आपलं काय बनतं? संयुक्त क्रियापद बनतं. म्हणून पर्याय चौथा योग्य. अगदी सोपे. तुम्ही जर PYQ चा अभ्यास आधी केला असेल नसेल माहित नाही, पण आपण आता जे 4-5 दिवस झालोय प्रश्न पाहतोय याच्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की 100 डेज चॅलेंज दुसरा तिसरा काहीच नाही तर एक परिपूर्ण अभ्यास आहे तुमचा. ठीक आहे. आई मुलाला चालविते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार तुम्हाला ओळखायचा आहे. हा प्रश्न विचारला होता औरंगाबाद ग्रामीण police bharti 2016चा प्रश्न आलाय, हरकत नाही. ठीक आहे. आई मुलाला चालविते, सिद्ध क्रियापद, शक्य क्रियापद, प्रयोजक क्रियापद आणि गौण क्रियापद कशामध्ये येईल? आई मुलाला चालविते कशामध्ये येणार आहे? बघा आता, आई मुलाला चालविते, चालवणारी कोण? आई. आई झाला कर्ता, पण चालण्याची क्रिया कोण करतय रे? आई मुलाला चालविते म्हणजे मुलाला चालण्यासाठी आई फक्त प्रेरणा देतीये, उत्तेजन करतेय, बरोबर, मोटिवेट करतीये. चालतंय कोण? मुलगा चालतोय, बरोबर ना? म्हणजे क्रियापदामध्ये दिलेली क्रिया कर्ता स्वतः करत नसून तर ती क्रिया दुसऱ्याकडून करवून घेतो, असा जर त्या वाक्याचा बोध होत असेल तर ते वाक्य आपलं काय असतं? प्रयोजक असतं. पर्याय तिसरा योग्य. शक्य आणि प्रयोजक मध्ये कन्फ्युज व्हायचं नाही. तिने सारे धान्य निवडून ठेवले यातील अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारचा आहे? निवडून शब्दाला अधोरेखित केलेला आहे. हा प्रश्न विचारला होता अहमदनगर police bharti 2017 ला. निवडून काय आहे? सिद्ध क्रिया विशेषण अव्यय म्हणजे मूळची क्रिया विशेषण, अव्यय साधित अव्ययाला प्रत्यय लागून तयार झालेलं, प्रत्यय साधित प्रत्ययालाच प्रत्यय लागून तयार म्हणजे प्रत्ययाचा वापर प्रत्यय म्हणून केलेला आहे, धातू साधित म्हणजे धातूला प्रत्यय लागला आणि क्रियाविशेषणाचं काम केलंय. तर निवडून हे काय आहे बघा, ठेवण्याची क्रिया आहे, क्रियेबद्दल विशेष माहिती, कसे ठेवले, रीतिवाच्य क्रिया विशेषण अव्यय निवडून ठेवले. पण निवडून हा शब्द कसा तयार झाला तर निवडण्याची क्रिया आहे ना, निवड अधिक ऊन, ऊन हा प्रत्यय लागलाय आणि निवडण्याची क्रिया आहे म्हणजे निवड झाला आपला धातू, साधित म्हणजे प्रत्यय, धातू साधित आणि काम कोणाचं केलंय, क्रियेबद्दल विशेष माहिती सांगण्याचं केलेलं आहे, म्हणून निवडून हा शब्द धातू साधित क्रिया विशेषण अव्यय आहे. काम करते क्रिया विशेषण अव्ययाचं, पण बनलंय कोणापासून, धातूला प्रत्यय लागून, म्हणून पर्याय चौथा योग्य. सगळ्यांना लेक्चर समजते माझं व्यवस्थित, I hope समजत असावं, कारण एकदम सोप्या पद्धतीने सांगतेय. ज्यांना ज्यांना आवडते त्यांनी एकदा लाईक करून घ्यायचे सेशनला. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी आपली जी काही टार्गेट बॅच आहे, 10वी बॅच, मार्च महिन्यापासून लेक्चर चालू होते आणि ऍडमिशन चालू आहेत. तर ही टार्गेट बॅच दोन भागामध्ये आहे, एक टार्गेट 1 ठीक आहे, एक आहे टार्गेट 1 आणि दुसरी आहे टार्गेट 2 कॉम्बो बॅच आहे. ठीक आहे, तर ज्यांचा ज्यांचा खूप सारा अभ्यास झालेला आहे, फक्त रिव्हिजनची गरज आहे, तर त्यांच्यासाठी आपल्याकडे 999 ची बॅच आहे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त लाईव्ह लेक्चर पाहायला भेटतील, 4 तासाचे लाईव्ह लेक्चर, 3 महिन्याची बॅच असेल आणि हे लाईव्ह लेक्चर 1 वर्षभर तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपात कितीही वेळा पाहू शकता. आणि डाऊट क्लिअरिंग सेशन, हे 3 फीचर फक्त लाईव्ह 1 बॅच मध्ये असतील टार्गेट बॅच मध्ये 999. आणि दुसरा जो कॉम्बो बॅच आहे आपली टार्गेट 2 बॅच, याच्यामध्ये खूप सारे फीचर्स तुम्हाला अवेलेबल आहेत, जसं की दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर, 3 महिन्याची बॅच आहे आपली. हे 4 तासाचे लाईव्ह लेक्चर 1 वर्षभर तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपात पाहू शकता. 3 वर्षाचे, मागील 3 वर्षाचे PYQ तुमच्या याच्यामध्ये करून घेतले जातील. टॉपिक वाईज MCQ तुम्हाला रोज सोडवायला भेटतील टार्गेट 2 बॅच मध्ये. दररोज टॉपिक नुसार PDF, topic complete झाल्याच्या नंतर PDF तुम्हाला अपलोड केल्या जातील जशाच्या तशा. ई बुक सगळ्या विषयांचं भेटणार आहे, पुस्तकं 10 पुस्तकं तुम्हाला भेटणार आहेत. ठीक आहे, चालू घडामोडी पण त्याच्यात ऍड आहे अजून, मासिक, त्रैमासिक आणि सामासिक. तर अजून 100 प्लस सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासहित तुम्हाला भेटते, ते पण ऑल महाराष्ट्र रँकिंग. आणि doubt clearing session, audio video visual आहे. कोर्स संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट तुम्हाला सोडवायला भेटत आहे. एवढे सगळे फीचर्स तुम्हाला भेटतात फक्त आणि फक्त 2500 रुपयामध्ये. आधी ऑफर चालू होती, आता आहे की नाही एकदा ऑफिस नंबरवर कॉल करून विचारा. आणि ज्यांना पूर्ण स्पेशल बॅच घ्यायची, अगदी बेसिक पासून या बॅच मध्ये शिकवलं जाईल, एवढे सगळे फीचर्स तुम्हाला भेटतायत, तर याचा फायदा करून घ्या. पुस्तकं तुम्ही <clears throat> पाहू शकता, 10 पुस्तकं कोणती कोणती आहेत, तर हे झाले 5 पुस्तकं आणि ही झाली 5, हे 5 झाले सब्जेक्टिव्ह, खालचे झाले ऑब्जेक्टिव्ह. म्हणजे ह्याच्यामध्ये कंटेंट सगळं तुम्हाला टॉपिक वाईज कंटेंट दिलेला आहे, ट्रिक दिलेले आहेत आणि खालचे 5 पुस्तकामध्ये तुम्हाला क्वेश्चन आन्सर दिले टॉपिक वाईज सरावासाठी, प्लस 3 ऍडिशनल. 3 म्हणण्यापेक्षा बघा आता जानेवारी पासून चालू घडामोडी भेटते, म्हणजे हे किती भेटतील रे तुम्हाला, 1 वर्षभर आहे म्हणजे 12 भेटतील. त्रैमासिक म्हणजे किती भेटतील रे, 4 भेटतील आणि सामासिक म्हणजे 2 भेटतील. 4 आणि 2 6, 12 आणि 6 18 पुस्तकं ही भेटतील तुम्हाला ई बुक स्वरूपात. आणि हे झाले 10. हा सगळा फायदा होतोय तुम्हाला, तुम्ही जर टार्गेट 2 बॅच लावली 2500 ची तर एकदा विचार करा आणि घेऊन टाका. पुढचा प्रश्न आहे आपला, पक्षी झाडावर बसतो या वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. हा प्रश्न विचारला होता, जालना police bharti 2018 चा प्रश्न आहे. शब्दयोगी अव्यय कोणता आहे? नामाला जोडून जे क्रियाविशेषण येतं त्याला शब्दयोगी अव्यय म्हणतात. नाम कोण आहे? पक्षी पण आहे आणि झाड पण आहे, पण कोणाला काय जोडून आलंय तर झाडाला जोडून आले, पक्षीला काही जोडून नाही आलेलं. ठीक आहे, त्यामुळे हेच नाम पकडायचं इथे मग शब्दयोगी अव्ययासाठी. कुठे? वर. पण ते नामाला जोडून आले त्याच्यामुळे ते काय बनलंय आपलं? शब्दयोगी अव्यय बनलंय. पर्याय तिसरा योग्य. शब्दयोगी अव्यय ओळखायचे. माझ्या शाळेपुढे मैदान आहे या वाक्यात शब्दयोगी अव्यय कोणतं आहे? हा प्रश्न विचारला होता धुळे police bharti 2018. माझ्या मैदान शाळा पुढे, कोणता पर्याय योग्य? नामाला जोडून क्रियाविशेषण कुठे आलंय? माझ्या शाळेपुढे मैदान आहे, असण्याची क्रिया आहे, कुठे? क्रियेबद्दल विशेष माहिती, नामाला जोडून आले, कुठे? शाळेपुढे. म्हणजे शाळेपुढे हे काय झालं आपलं? शब्दयोग्य अव्यय झालं. पर्याय चौथा योग्य. सेशन आवडत असेल लाईक करायचे, काही फास्ट होत असेल स्लो होत असेल मला सांगायचंय. चाकूमुळे या शब्दातील मुळे हे कोणते अव्यय आहे? हा प्रश्न विचारला होता <clears throat> Yavatmal police भरती 2017. क्रियाविशेषण, केवल प्रयोगी, उभयान्वयी, शब्दयोगी. चाकूमुळे आता नामाला जोडून आलेला आहे म्हणजे मुळे काय बनलेलं आहे? तर मुळे शब्दयोगी अव्यय बनलेला आहे. पर्याय चौथा योग्य. विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली तर वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. हा प्रश्न विचारला होता वर्धा police bharti 2018. ठीक आहे. मिश्र वाक्य, केवल वाक्य, संयुक्त वाक्य यापैकी नाही. विजा चमकू लागल्या पहिलं वाक्य, पावसाला सुरुवात झाली दुसरं वाक्य, जोडले आणि या अविकारी शब्दाने, आणि व अन आणखी शिवाय नी हे अविकारी शब्द कशामध्ये आहेत आपल्या? उभयान्वयी अव्ययाचा जो प्रधानत्व सूचकचा प्रकार आहे समुच्चय बोधक, त्याच्यामध्ये हे अविकारी शब्द येतात. आणि यांनी जोडलेलं वाक्य काय असतं रे? प्रधानत्व सूचक मधल्या अविकारी शब्दांनी जर एखादं वाक्य जोडलं असेल तर त्याला संयुक्त वाक्य म्हणायचं. हे आपलं खूप वेळा झालेलं आहे. झालं की नाही? ठीक आहे, चला जाऊयात पुढे. पर्याय तिसरा योग्य. जे शब्द आपल्या मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्यांना डॅश डॅश म्हणतात. हा प्रश्न विचारला होता पालघर police bharti 2017. शब्दयोगी, उभयान्वयी, केवल प्रयोगी, सर्वनामे. जे आपल्या मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्यांना काय म्हणतात? कोण असतं रे भावना प्रधान? भावना प्रधान कोण असतं? तर केवल प्रयोगी अव्यय ही भावना प्रधान असतात, त्यांचा वाक्याच्या अर्थाशी काही एक संबंध नसतो किंवा वाक्याशी काही एक संबंध नसतो. पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी फेब्रुवारी 2024 आपलं चालू घडामोडीचं ई बुक तयार झालेलं आहे, ज्याची किंमत आहे फक्त आणि फक्त 20 रुपये. ज्यांना घ्यायचे त्यांनी ऑफिस नंबरवर कॉल करा.
जे शब्द दोन शब्द किंवा दोन वाक्य यांना जोडतात त्यांना काय म्हणतात? हा प्रश्न विचारला होता नागपूर ग्रामीण police bharti 2018. विशेषण, शब्दयोगी, केवल प्रयोगी, उभयान्वयी. जे शब्द दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडतात, दोन शब्द किंवा दोन वाक्य कोण जोडतं? तर उभयान्वयी अव्यय जोडतं. पर्याय चौथा योग्य. नागपुरी या शब्दाचे विशेष ओळखा, हा प्रश्न विचारला होता धुळे police bharti 2018. नागपुरी काय आहे हे? नामाबद्दल विशेष माहिती सांगते, पण बनले कोणापासून? नामसाधित विशेषण, अव्यय साधित विशेषण, सार्वनामिक विशेषण, धातू साधित विशेषण. आता नागपूर हे काय आहे रे? नागपूर काय आहे? विशेष नाम आहे ना, विशेष नाम. ठीक आहे. तुम्ही जर नागपुरी संत्री म्हटलं तर नामापासून विशेष नाम असू दे, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, तिन्ही नामाचेच प्रकार आहे, त्यामुळे ते नामामध्येच येणार. नामापासून बनलंय म्हणून ते झालं आपलं नामसाधित विशेषण. पर्याय पहिला, ई प्रत्यय लागला इथे. नामाला प्रत्यय लागून तयार झालाय. मी सिंहगड पाहिला या वाक्यातील मी हे काय आहे हा प्रश्न विचारला होता SRPF गट 10 सोलापूर police bharti 2018 ला. मिक्स आलेत काही प्रश्न, तर त्याचाही तुमचा सराव चांगला होईल. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियाविशेषण. मी सिंहगड पाहिला, मी काय आहे? स्वतःच्या नावाऐवजी वापरलंय ना, म्हणून मी काय झालं? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम झालं. मेन प्रकारच विचारलाय फक्त, उपप्रकार नाही विचारलाय आपल्याला. मग कोणता पर्याय योग्य? सर्वनाम, पर्याय दुसरा योग्य. पुढे, आपण आल्याने त्यांचा आनंद द्विगुणित झाला, तर अधोरेखित केले द्विगुणित या शब्दाला, तर या विशेषणाचा प्रकार कोणता आहे तो आपल्याला विचारलाय. हा प्रश्न विचारला होता पुणे शहर police bharti 2017 ला. गुण विशेषण, क्रमवाचक विशेषण, आवृत्तीवाचक विशेषण, सार्वनामिक विशेषण. कशामध्ये येईल? आपण आल्याने त्यांचा आनंद द्विगुणित झाला. आता द्विगुणित झाला म्हणजे कसा झाला रे?
द्विगुणित झाला म्हणजे डबल झाला ना, आवृत्ती झाली आनंदाची दोन वेळा, म्हणून आवृत्तीवाचक विशेषण आहे. पर्याय तिसरा, समजतंय ना? पर्याय तिसरा योग्य. एकदा लाईक करून घ्या बरं. मग झटकन पटकन ही कोणत्या प्रकारची क्रियाविशेषण अव्यय आहेत? हा प्रश्न विचारला होता नागपूर ग्रामीण पोलीस भरती 2018ला. परिणामवाचक, निश्चयदर्शक, अनुकरणदर्शक, निषेधार्थ. झटकन पटकन हे काय आहे? आता क्रियाविशेषण तर आहेत, पण कोणते आहेत बरं? कसं झटकन, कसं पटकन म्हणजे रीतिवाचक, त्याच्यात कोणते कोणते प्रकार आहेत त्याच्याबद्दल विचारले. झटकन पटकन काय आहेत हे आपले अनुकरणदर्शक क्रियाविशेषण अव्यय. पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी tikkar marathi इंस्टाग्रामला पण आहे, tikkar marathi फेसबुकला पण आहे, पण दोन्ही ठिकाणी जाऊन तुम्ही फॉलो करून घेतलं तरच तुम्हाला याच्यावर ज्या क्विज आपण रोज देतो त्या सोडवायला भेटतील. तर दोन्हीकडे जाऊन फॉलो करून घ्यायचे आपल्या tikkar मराठीला. क्षणोक्षणी, सालोसाल, फिरून, पुन्हा पुन्हा हे कोणत्या क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार आहेत? क्षणोक्षणी, सालोसाल, फिरून, पुन्हा पुन्हा. कालदर्शक आहे, सातत्यदर्शक आहे, आवृत्तीदर्शक आहे की वारंवारिता आहे? हा, क्षणोक्षणी म्हणजे प्रत्येक क्षणी, सालोसाली म्हणजे प्रत्येक साली, फिरून फिरून म्हणजे पुन्हा पुन्हा. काय होतं इथे? आवृत्ती होतीये ना. क्षणोक्षणी म्हणजे प्रत्येक क्षणाला पुनरावृत्ती होतीये, म्हणजे पर्याय कोणता योग्य? आवृत्तीदर्शक किंवा आवृत्तीवाचक म्हणतो. हा प्रश्न विचारला होता नागपूर ग्रामीण police bharti 2017ला. पुढे परमेश्वर सर्वत्र असतो वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. हा प्रश्न एकदम सोपे प्रश्न विचारलेत बघा, खोलात प्रश्न पोलीस भरतीला अजिबात नाही विचारलेत. जालना पोलीस भरती 2017चा हा प्रश्न आहे. उपप्रकार नाही जास्त विचारले, मुख्य प्रकारही नाही विचारले, फक्त शब्द ओळखायचे तिथं आपल्याला. ठीक आहे. कुठे असतो? सर्वत्र असतो. क्रियेबद्दल विशेष माहिती म्हणजे सर्वत्र, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. पर्याय तिसरा योग्य. 100 डेज चॅलेंजची सिरीज आपण चालू केलेली आहे, त्यातले टीचर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला कोण कोण टीचर कोणता कोणता विषय शिकवणार आहेत. तर पहिले आहेत आपल्या शुभांगी मॅडम, म्हणजे मी स्वतः तुम्हाला Marathi Vyakaran हा विषय क्लिअर करते 100 डेज चॅलेंज मध्ये. मधुरा मॅडम बुद्धिमत्ता हा विषय घेतात, कुणाल सर सामान्य ज्ञान घेतात, उमेश सर अंकगणित आणि नीता मॅडम सामान्य विज्ञान हा विषय शिकवतात तुम्हाला. तर सगळे टीचर अगदी त्या त्या विषयामध्ये तज्ज्ञ आहेत, स्पेशल आहेत, त्यामुळे सगळं विषय तुमच्या इथं सराव चांगल्या पद्धतीने होईल 100 डेज चॅलेंजमध्ये. ठीक आहे. पुढे, ज्याने करावे त्याने भरावे, अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. आता ज्याने हे काय आहे? दर्शक सर्वनाम आहे, संबंधी सर्वनाम आहे, आत्मवाचक आहे की पुरुषवाचक आहे? ज्याने म्हणजे प्रत्यय लागलाय ज्याला, जो जी जे ज्या, पुढे आलेल्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवलेला आहे म्हणून तो काय बनलाय आपला संबंधी सर्वनाम बनलाय. पर्याय दुसरा योग्य. ठीक आहे, जाऊयात पुढे. हा मुलगा हुशार आहे, अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. हा शब्दाला अधोरेखित केलेला आहे. हा हे काय आहे? संबंधी सर्वनाम आहे, दर्शक सर्वनाम, सार्वनामिक सर्वनाम की प्रश्नार्थक सर्वनाम? हा मुलगा हुशार आहे. <coughs> आता सॉरी, तसं पाहायला गेलं तर हे दर्शक विशेषण आहे, पण तसं आपल्याला इथं दिलेलं नाही, त्यामुळे हा ही हे ह्या तोती ते त्या दर्शक सर्वनामामध्येच येतं. पण इथं नामाबद्दल विशेष माहिती सांगितली म्हणून दर्शक विशेषण येईल, लक्षात ठेवा. पर्यायानुसार जायचंय मग आपल्याला, सर्वनाम असेल तर सर्वनाम द्यायचंय मग. ठीक आहे, हे होते आजचे आपले प्रश्न. प्रश्न कसे वाटले मला नक्की कळवा. tikkar marathi ॲप प्ले स्टोअरला आहे, tikkar marathi टेलिग्राम चॅनल टेलिग्रामला आहे, दोन्ही व्यवस्थित तुमच्या जवळ ठेवा, रोजच्या रोज बघा, नुसतं ठेवू नका, हळदी कुंकू व्हायचं नाहीये आपल्याला त्याला. ठीक आहे, तर व्यवस्थित अभ्यास करा. याच्यावर ज्या काही PDF तुम्हाला भेटतायत ॲपमध्ये, व्यवस्थित अभ्यास करत जा. त्याचा ठोकळा आपला जो आहे, मला तरी वाटतंय पर्सनली की एकदा तुम्ही घ्याच तो ठोकळा. 750 पेजचा ठोकळा एवढा स्वस्त तुम्हाला कुठंच नाही भेटणार ऑनलाईन. चला तर आज थांबू इथं, उद्या पुन्हा भेटूया. तोपर्यंत असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tikkar marathi या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. Bye bye, take care, wish you all the best. Jai Hind. File save करते जेणेकरून तुम्हाला आपल्या ॲपमध्ये रोजच्या रोज भेटत जाईल.